So hello friends, good morning. तर रात्री काय जास्त शूट नाही करता आलं. तर नवरदेव नवरीचे काही खेळ झालेत आणि लग्नसुद्धा छान असं पार पडलं. खूप सुंदर झालं लग्न. आणि घरी आल्यानंतर जसं की लग्न नवरदेव नवरीचे जे खेळ असतात तर ते खूप छान असे पार पडले, तुम्ही बघितलेच. आणि त्यानंतर कसं झालं, खूप बॉडी अशी पेन करायला लागली आणि सगळ्यांना जेवण वगैरे म्हणजे हॉलवरच ते शिल्लक राहिलेलं जेवण आम्ही आणलं होतं ना, तर रात्री घरी आल्यानंतर स्वयंपाक वगैरे तर काही झालं नाही आणि सगळ्यांनी तेच खाल्लं. कारण जेवण खरंच खूप छान होतं हॉलमध्ये लग्नात. वांग्याची भाजी वगैरे खरंच मी ते दाखवता पण नाही आलं काही गडबडीत, पण खूप सुंदर असं म्हणजे चव खूप छान होती जेवणाची. तर ते जेवण रात्री सगळ्यांनी केलं बसून आणि त्यानंतर मग आम्ही इतके थकलेलो होतो ना, तर त्यामुळे पटकन झोपून गेलो रात्री. सो आता सगळे निघतायत जे तो आपल्या आपल्या घरी जायला, आम्ही सुद्धा निघणार आहोत. आमचं कसं होतं काय होतं काय माहिती नाही आहे, तर <laughs> बघूयात कसं होतं तसं. ठीक आहे, चला. आणि लग्नाचे ब्लॉग तुम्हाला कसे वाटले मला नक्की कमेंट्स करून सांगा.
तर आता आम्ही निघतो आहोत. साक्षी आणि
आमचे बाबा लवकर या, आई बाबा लवकर.
आई शिवना पाया पडतीये, <laughs> दर्शन घेते ग. कोणी सांगत नाही, बरोबर हुशार की. हा, दर्शन घेते बाबांचं. हे बघा ना, <laughs> म्हणजे त्यांना सांगावं नाही लागत, बरोबर आपापलं बघ. हे बघ, आईचं दर्शन घेतायत. शिर्डी आई, शिर्डी आईचं घ्या. शिर्डी आई कुठे गेली? शिव इकडं इकडं. बाई बाबा राहिले होते. ओके. ए ए एक आहे बर का, एक तिथं दिसली मला कोणाची. हा, पण माझ्या हातात सामान होतं ना. शिर्डी. हा हो, या बर का पुण्याला. आई शिर्डीची आई आली. ओ आई, पोरींना दर्शन घ्यायचंय. काय? हा, हे होतं बरं का तिकडे मी झाडू मारायला गेले तेव्हा. वॅक्स पण होतं का आपलंच? हा बाई, पोरी दर्शन घेत आहे. शिव, हे धर का.
आम्ही राहिलो ना, तुला सांगावं लागतं बाई.
शिव. नवीन मामीला भेटून घ्या. तन्या, मामीला भेटून या ना. महेश दादाला काय करते? अशी करते, सेकंड करते का?
चला या, चल तेजू ये पुण्याला. <laughs> ओ वहिनी, अहो तुम्ही तर निघणार होत्या हो. हा असं बिना आंघोळीचं. हा तुम्ही तर झोपलाय. चला चाललो आम्ही, बाय. हो चल प्राजक्ता, बाय, ये पुण्याला हा, महेश बरोबर. चलो काकू बाय. मला दर्शन घेऊ द्या, थांबा. काळजी घ्या बरं का. चल चल ताई, येऊ का?
बाय.
बाय बघू. चल प्राजक्ता बाय. चला येऊ का? बाकीचे सगळे मेंबर झोपलेले आहेत. सो आम्ही निघालो आमच्या आमच्या घरी. काका जरा दर्शन घेऊ द्या.
तुझ्या गाडीत नाही.
चलो.
तुला दिलेत का?
खूप आले आले, खूप आनंद वाटला माहिती, खूप आनंद झाला माहिती.
बरं वाटलं, बरं वाटलं ना जरा.
बरं नाही खूपच.
3-4 दिवस जरा छान गेलेत मस्त. आणि लग्न पण एकदम मस्त.
मी पण धाब्यावर थांबणार आहे.
डॅडी ना यांना पैसे देत आहेत दोघींना, धाब्यावर थांबल्यावर काय ते खाऊन घ्या.
2 महिन्यापासून भाऊ मी गुंगरीमध्ये आहे.
काल तुम्ही काढले, मला मेसेज आलाय.
मला वाटलं माझे पोरं येऊन जातील म्हणतो मला खर्चायला पैसे.
हे म्हणताय डॅडी आम्ही पण धाब्यावर थांबणार आहे.
नमुने पोरं आहेत भाऊ.
डॅडीकडून पैसे घ्यायला बघतायत.
काढले पैसे मी म्हणलं कुठं काढले तुम्ही?
हा डॅडींचा पेमेंट आलाय.
आत्ताच
टेन्शन आली बाबाची.
काल काल तुम्ही 10:30 रात्री काल किती वाजले? काल कुठे काढले पैसे? नाही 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 काढले. इथं चांगलं भेटतंय.
इधर
इथं सगळं चांगलं मिळतंय.
डॅडी
अरे 300
अरे त्यांना खायला 500 रुपये मला रे बाबा.
अरे
काकांनी पण दिले बघा.
अरे पैसे पैशाचे नाही विषय, तो वेगळा विषय आहे आमचा.
300 रुपये पुन्हा जातो तू. 300 दे मला.
आओ काका, काका,
अरे ते नाही रे दादा. अरे तू बॅग मध्ये लाल बॅग आहे.
अरे नाही रे मामा, का बस.
अरे
अरे बाबा ओयो.
धाब्यावर खायला दिले. शिवनी पण चान्स आला.
नाही रे, ते बस राहू दे. अरे कामाला ना.
इथं सगळं चांगलं भेटतं.
बघा हे बघा मामा.
दे इकडं मग.
डॅडी लगेच मागतोय.
हा, आवाज आवाज. मामा 500 देतात, तुम्ही 300 रुपये मोकळे झाले.
ए साक्षी जाय ना, पप्पानी गाडी उघडली, जाय मग ना पटकन.
ते सुट्टी मार ना मला.
श्रेया.
तसं आम्हाला बसावंच लागणार आहे ते येईपर्यंत. त्यांचा आज पाण्याचा घोळ चालू आहे. ॲक्च्युली पाणी आलेलं आहे त्यांच्या इथं 4-5 दिवसानंतर. तर ते एकच दिवस ते सगळं 5 दिवसाचं पाणी एकत्र भरून ठेवतात सगळेजण. तर छान आहे इकडचं शिर्डीचं वातावरण. लग्नसुद्धा छान पार पडलं. आता फायनली आपण चाललो आहोत आपल्या आपल्या घरी. तर माझे कानातले बघा न्यू घेतलेले आहेत, कसे वाटतात. तर चला मग आजीचं दर्शन राहिलंय घ्यायचं. चला आजी येतो, काळजी घ्या.
मध्येच घुसला.
तब्येतीची काळजी घ्या.
चला चला. काय म्हणता आजी? खात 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 जा. येतो बर का आजी. कोणतं? हा, हेल्मेट.
मम्मी, हेल्मेट, डॅडी helmet आणलंय ना?
हेल्मेट हा द्या.
हा, बस झालं.
असं आम्ही निघतोय.
हे तात्पुरतं इथं ठेवू.
मग झोप झाली?
तात्पुरतं ठेवून मी जाताना घालून जाईल.
आजपासून तुझी न्यू लाईफ सुरुवात होईल आता. न्यू लाईफला मस्त चांगला हसी खुशीने संसार करा बरं का.
आता बघा, आम्ही ना हे जवळ ना आम्ही इथे एक दिलवाला पत्थर बनवला होता.
हा.
या.
माहिती तुम्ही गण काय काय करता.
हे बघा.
हा, बघितला दिलवाला पत्ता. तर इथं बॅग गाडीमध्ये सेटिंग झालेली आहे. बॅग वगैरे सगळं आम्ही अरेंज करून दिलेले आहेत. आता साक्षी आणि श्रेया चाललेल्या आहेत बसने. सो त्यांना बसने सोडायला चाललेले आहे ते. मला तर थोडंसं हेच वाटतंय, काय माहिती, पण हे आमचे साहेब काय ऐकत नाही आहेत. काय माहिती काय करतात. साक्षी पण म्हणते आम्ही जातो, पण असं जीवाला एक वेगळंच फील येतोय की यार बसने पोरी चालल्यात. बॅगा जर इतक्या नसत्या ना तर मग नसतं काही घोळ झाला. इथं मोटर चालू आहे, यांचे पाणी आलेलं आहे ऍक्च्युली यांचं इथे. कुत्र बघ, कुत्र, कुतू बघ, कुतू कुतू माझ्याकडे बघतोय.
ते राणी तिचं नाव. मम्मी, तो राणी आहे, राणी आहे मम्मी.
बापरे. सो यांच्या इथं आज पाणी आलंय. यांच्याकडे 4-5 दिवसानंतर पाणी येतं. तर आता सगळ्यांना आपण भेटून घेऊयात. नाही, पाणी पडतंय कुठं ताई? इथं इथं आहे आवळे इथे.
हे बघ ना, केवढे मोठे मोठे ते काय इकडून पत्र्यावर.
ही वा, केवढे मोठे. जायचं कसं?
हा ना, एक कॅरी बॅग.
पत्र्यावर चढायचं हा का? चला चला चला, आपण जाऊयात. कॅरी बॅग दे फक्त आम्हाला.
मम्मी, नको मला.
थोडा वेळ ठेव ना शिव तुझ्याकडं. ते पैसे दे इकडे माझ्याकडे, पैसे दे.
10 रुपये दे मला.
अरे थांब 2 मिनिटं. हे तर धर, पॅकेट तर धर.
10 रुपये दे. 10.
इथून बघा वरती यांचं इथे झाड आहे आणि आवळे बघा किती छान असे मोठे मोठे आवळे. हे बघा इकडं झाड आहे आवळ्याचं. हो, दिले दिले. तर ते काकांनी काढून दिले ते. ऍक्च्युली आम्हाला जमत नव्हतं, त्यांनीच काढून दिलेत. पण मस्त यार, भरपूर असे मोठे मोठे आवळे लागलेले आहेत.
कुठली लाईट लावली रे चकपाकीला?
आता काय वांधा नाही त्याला.
पिवळा पण आहे, पांढरा पण लाईट आहे. पिवळा, पांढरा.
कुठे आहे पांढरा लाईट?
<laughs> कुठे पांढरा लाईट? चला, बाय.
बाकीचं काय पेट्रोल बिट्रोल भरून दिलं का?
<laughs>
ए गाडी, ए गॉगल कुठे म्हणला भाऊ?
भरून दिलं.
नाही, तुमचा भरोसा नाही तुम्ही.
डिक्कीत आहे वाटते गॉगल. आता आम्ही निघालो आहोत. काकू काकांना इमोशनल झाले होते थोडेसे.
काय गं, दिलं ना पेट्रोल भरून?
काकाचा चेहरा किती पडला बघा.
कोणी?
गाडी.
हा, मग गाडीने पेट्रोल भरून दिलं.
सगळे द्यावं लागतं. मला विचारायचं काम आहे ना माझं.
सगळं डॅडिंग करून करून घेतलं.
फौजी लोक कवा पलटी मारून देतील यांचा भरोसा नाही. काय ग बाई?
हा, काय?
हळू जा भाऊ, हळू जा.
बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे, बरोबर आहे.
हळू जा म्हणलं.
हो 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 हो.
गाडीवर आहे.
हे पाणी पाऊस.
कारण हे नाही, पण ते कसं पाऊस पाणी अवघड आहे.
आम्ही गेलेलो आहे. हा.
छोट्या गाड्यातच स्पीड.
नाही, खूप स्लो, हळूहळू जाऊ.
नाही, गाडी सरासरी जास्त जर राहिली एकदम स्पीडने मग होते.
काय अख्खा दिवस आपला आता. काका चला, बाय.
Bye bye.
control राहिला मग काही नाही.
काकू चला, बाय.
अरे माहिती मला.
तुम्हाला पण रस्त्यातच भेटू. हा, बाय. कोण आहेत त्या? Bye bye. ते अजून ते सगळे गेले. महेश आला गे देवा, माझा भाऊ आला बाटल्या घेऊन आमच्यासाठी. चला काकू, या पुण्याला, काळजी घ्या, निवांत आवरा.
ए भाऊ, थांब थांब थांब.
आता आता सून आलेली आहे, सून नाही, लेक, लेक आलेली तुमची. आता मस्त, आता रिलॅक्स आहेत तुम्ही, मस्त यायचं आता, टेन्शन नाही. चल महेश, मस्त झालं लग्न हा? छान झालं. चला.
कुठे गेला पाणी मारायला?
काय म्हणले?
डोळे जेवणाला येतो म्हणलं आता मी.
महेश ऐकलं? आता डोळा आहे जेवणाला महेश. चला काकू, बाय.
मग काय नाही करत आपण करू काय?
फोन करायला गेला.
Yes yes.
हा बाबा फोन करतो.
मामा येतो, मामा येतो.
बसते मी बरोबर.
हो या.
चला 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 चला.
गाडी बाय.
माझा मोबाईल पडला. सगळेजण बघ कसे बघताय. काका इमोशनल झाले बरं का. काकांच्या डोळ्यात पाणी आलं होतं. सगळेजण मस्त. इतक्या दिवस काय झालं, इतक्या दिवस सगळेजण नाही का एकत्र होतो ना, त्याच्यामुळे त्यांना एकदम घर भरल्या भरल्यासारखं वाटलं. आणि आता अचानकच सगळेजण गेलेत ना, तर त्यामुळे त्यांना ते इमोशनल झालेले आहेत. ते दरवेळेस होतात पण इमोशनल काका. तर चला तर चला, आता ही आमची जर्नी सुरू झालेली आहे पुण्याची. तर मस्त असा प्रवास होणार आहे आनंदमयी. पण थोडीशी खंत वाटत होती की मुलींना बसनी बसवलेलं आहे, पण आहे त्यांच्या डेअरिंग. मला जरा थोडंसं हे वाटत होतं, पण त्या गेलेल्या आहेत बसनी. तर चला आता मस्त प्रवासाचा आनंद घेऊयात आपण. आणि आपला प्रवास आता पुण्याचा सुरू होतोय, तर कंटिन्यू करत राहा आणि बघत राहा. आम्ही इथं पेरू घेण्यासाठी थांबलोय. कापून मीठ वगैरे पण आहे का? मीठ वगैरे पण लावून देशील का?
हो, बरोबर. मसाल्याचं खाऊन बघा.
आम्ही येताना घेतले होते, आम्ही पुण्यावरनं येताना घेतले होते. रस्त्यामध्ये काहीच गोड नव्हता, असंच होता.
इथले पेरू म्हणून तर पडणार.
हा, ॲक्च्युली इथले पेरू चांगले आहेत ना शिर्डीचे, त्यामुळे घेत आहे.
कसे लाडू मामा?
80 रुपये किलो 100. जसे लागेल तसे मिळते.
जास्त हे पण ना घेऊ, खाता नाही येणार. दोन एक दोन एक कापूनच घ्यावा.
कडक आहे.
हा
पिवळे दिसायला दिसत पण कडक आहे.
घ्या मग.
मसाला जादा लावू का कमी लावू?
ते इकडे.
आज
सो आम्ही पेरू घेतलाय. मस्त असं वातावरण आहे इकडचं. बघा ना, हे शिर्डीचे पेरू आहे ना, एक नंबर आहे. कशी आहे? घेतली वाटतं आमच्या मेंबरनी. सो काय केलं? हां, मी काय म्हणत होते, पेरू आहे ना हे शिर्डीचे खरंच काका जेव्हा येतात ना शिर्डीवर ना, तर पेरू वगैरे त्यांचे खूप छान असतात, त्यामुळे आम्ही पेरू घेतले. काय भाजी येत आहे का?
तुम्हाला जायला बी येणार बी राहणार नाही ना, थोडे चांगले वाटत.
घ्या ना, घ्या ना.
कसे वांगे?
त्यामुळे तुम्हाला घ्यायला लावले ना.
10 रुपये पाव, 10 रुपये पाव.
नाही नाही, त्यामुळे तुम्हाला घ्यायला लावले.
हे अर्धा घेते, त्यातून काढून घ्यायचं तुम्ही.
सो आम्ही इथं थांबलो आहोत संगमनेरमध्ये इथला फेमस वडापाव खाण्यासाठी. फेमस वडापाव आहे संगमनेरमधला. सो बघूयात, आम्ही पण ट्राय नाही केलाय, तर तुम्हाला दाखवतेच मी. सो हे आहे संगमनेर आणि इथला वडापाव आता आम्ही खाऊ आणि त्यानंतर समनापूरचा सुप्रसिद्ध वडापाव. तो इथला वडापाव आहे. वाव, इथलं वातावरण बघा ना यार. हे दोन्ही साईडनी डोंगर आणि हे जी हिरवळ आहे ना, खतरनाक आहे, खतरनाक. इथला व्ह्यू बघा तुम्ही, सुंदर असा व्ह्यू आहे.
अरे
हा बघा ना, ही वाव, किती सुंदर दिसतंय इथं. ते घर बघा छोटी छोटी. हे बघा इथं घर वगैरे, हिरवळच हिरवळ, किती सुंदर वाटतंय ना. आणि आपण ज्यावेळेस बसने वगैरे येतो, ही आता आमची स्कूटी आहे, आम्ही जे बसने वगैरे आलो तर असं असं आपण कधी आनंद घेऊ नाही शकत थांबून. बसने आलं का आपल्या आपल्या पॉईंटवर आपल्याला बस सोडवते आपल्या मंजिलवर. पण आपण जेव्हा बाईकवर जेव्हा येतो ना, तुम्ही चावी तशीच ठेवली गाडीला काय? तुम्ही असे करतो हो? आणि कोणी घेऊन गेलं तर गाडी? चावी तरी काढून आणायची ना. जा, कोणी घेऊन गेलं ना, बसा इथून. कशा जातात पुण्याला? औषधाच्या चावी काढून आणा आधी.
अरे काय नाही तुला.
नाही, रिलॅक्स नाही थांबतात, ऐका माझं.
अरे कोण नाही येत रुपाली इथं, पण चालणार दिसतं का एक तरी माणूस घेऊन जायला?
नको नको तरी पण. सगळीकडे हिरवळच हिरवळ आहे. काय ते म्हणतो ना आपण शिमला मनाली, यार इथं पण आहे यार आपल्या इथं. कसली हिरवळ दिसती बघा ना.
ते पावसामुळे होतं ना.
किती किती छान वाटतंय, मस्त वातावरण. मी काल तुमच्यावर अशा जोरात अक्षदा मारलं ना, माझं इथं हात दुखत आहे. खरंच रे.
कशाला मारायचं मग?
ते असं जोरात नाही का एकमेकावर अक्षदा मारून फेकत नाही का सगळे?
नवऱ्यावर अक्षता मारल्यावर देव चिडतो.
हा?
नवऱ्याला अक्षता मारल्यावर देव चिडतो म्हटलं, मग शिक्षा दिली.
हा, शिक्षा दिली बाजू बाजू वगैरे.
छान आहे बघ, बाग आहे खाली बघ, आहे मग डाळिंबाचे बाग आहे वाटतं.
चला एक फोटो काढ.
इकडे या, इथं बसा. रेनकोट काढले का तुम्ही? रेनकोट काढले का? का आपण कुठं आलो आता? कुठं आलो?
पंचरच्या जवळ.
हा, तर आम्ही आलो आहोत मंचरच्या जवळपास. बराच वेळचा ड्राईव्ह. मला थोडीशी झोप लागायला लागली होती वडापाव खाल्ल्यामुळं. त्यांना म्हटलं थोडंसं आपण थांबून घेऊया आणि थोडंसं काहीतरी थोडीशी आईस्क्रीम खाते थोडीशी. बघूया कशी जी पाहिजे ती तर नाही भेटली, स्ट्रॉबेरीची नाही, कॉटन कॅन्डी. आणि हलका हलका पाऊस पडायला लागला, थोडेसे पाय पण दुखत आहेत थोडेसे, जास्त नाही पण थोडेसे दुखत आहेत. सो चला मग कंटिन्यू करत राहा. थोडी आईस्क्रीम खातो, मला झोप लागते ॲक्च्युली गाडीवर आणि ते चांगलं नाही आहे झोप लागणं म्हणजे, नाही तर का.
आता आम्ही बसलोय विश्रांती करायला. तर मेन म्हणजे इथं अंबिका म्हणून हॉटेल आहे. चहा कॉफी पिलो, मॅडमने आईस्क्रीम खाल्ली आणि आता तो निघणार आहे. एवढी आईस्क्रीम आवडली नाही तिला, वेगळेच होते. ठीक आहे, आता लोकल हॉटेलमध्ये तसंच असतं. तर आणि पाऊस आला म्हणून थांबलो होतो आम्ही, पण पाऊस गेला आहे, आता आम्ही निघणार आहे. इथून मंचर आहे 25 किलोमीटर. बघूया आता भाऊ कुठं थांबणार आहे पुढे जेवायला. आम्ही जेवण करून जाऊ. चलो मग मॅडम, चला.
आणि असं झोप लागते.
झोपू नको गाडीवर, पडशील नाही तर.
हा ना, बांधून घ्या ओढणी.
ठीक आहे, चला.
खरंच असं गुंक्या लागताय ना, कारण की काय माहिती का, मी फ्रेश मूडमध्ये नाही तर मग व्हिडिओ नाही काढत.
व्हिडिओ काढले की तो फ्रेश होते. बस चल, काढ व्हिडिओ, चल.
रेनकोट घालायचं का?
नको, गरज नाही रेनकोटची. पाऊस पडतोय का?
हा,
पाऊस पडतोय का?
गार लागते, गार वातावरण आहे आणि पाऊस एकदम असं नाही का.
मग तुला मग जर्किन देऊ का?
जर्किंग तुमचं आहे बॅग?
हां, बॅगेत आहे ना.
मग अजून मला झोप लागल गरमीने.
मग चाल, थंडीने जाऊ दे, चालू दे.
हा ना,
चलो.
तुला हवा बघा ना.
मित्र,
सो चला, माझा अवतार कसा झालाय. हो, पाऊस येतोय, पाऊस येतोय, पाऊस येतोय. पाऊस सुरू झालेला आहे, कारण की आपण गाडीवर जाऊन आपल्याला जास्त लागून जातो. तर आम्ही रेनकोट घालून घेतो आणि त्यानंतर मग आपला प्रवास करतो सुरू. रेनकोट बघ, ते तोंडाला लागते बघा त्या माणसाच्या, त्याच्या माणसाच्या तोंडाला, म्हणजे पाणी कसं गाडी चालवताना स्पीडने लागतं ना, तर रेनकोट घातलेला परवडत.
चला मग घालूया.
सो हॅलो फ्रेंड्स, सो आम्ही आलो आहोत नाश्ता करण्यासाठी. एकदा लास्ट टायमिंगला आम्ही माझ्या भावाच्या लग्नाच्या वेळेस गेलो होतो ना, तर ह्या हॉटेलमध्ये छान मिळतं म्हणजे सगळ्या काही गोष्टी. तर हे मला आधी म्हटले मिसळ वगैरे खायची का, आणि ताई आणि संतोष भाऊ ॲक्च्युली पुढं निघून गेलेत खूप, कारण की आम्ही ना मध्ये थोडा ब्रेक घेतला, कारण पाय वगैरे दुखायला आले होते, यांची कंबर वगैरे पण दुखत होतं. तर मग आम्ही थोडंसं कसं ब्रेक घेत घेतच आलो आणि ताई संतोष भाऊ की पुढे निघून गेले, तर ते आमच्यासाठी थांबले होते. मग हे म्हटले की नका तुम्ही थांबू, कारण की वेळ होईल. सो ते सुद्धा आता काहीतरी खाऊन घेतील आणि त्यानंतर मग पुढे आपला प्रवास चालू राहील. सो आता आम्ही इथं काहीतरी खाऊन घेतो.
काय आहे?
त्यानंतर सांगितलंच नाही, आलेच नाही अजून.
काय बघ ना, काय पाहिजे?
हां,
पाहिजे काय?
मला याच्या समजा त्यांनी कसं
डोसा, महाराष्ट्रीयन भुरभुरा भुरभुस
स्टार्टरमध्ये नाही भेटत काय?
डोसा, सॅलड, पापड और मराठा उत्तप्पा, पावभाजी.
यांचं स्पेशल काय?
स्पेशल काय नाही.
बघू आता काहीतरी जेवण करतो आणि त्यानंतर मग दाखवतेच तुम्हाला काय ऑर्डर केले ते.
पंजाबी डिश.
सो आम्ही आता जेवण मागवलेलं आहे. तर मिसळ तर खाऊ वाटत नव्हती, कारण की एकदम ते तर्रीदार मिसळ आता खाऊ वाटत नव्हती. सो त्यामुळे आम्ही मागवली आहे पनीरची भाजी, पनीर लबाबदार. सुंदर आहे, चव छान आहे, पनीर लबाबदार मस्त आहे, छान आहे ना भाजी.
काय
भाजी जी आहे ना एकच नंबर आहे. पण काय झालं ते पावसाळ्यामुळे थोड्याशा ना माशा जरा भनभन करतायत. सो हॅलो फ्रेंड्स, तर छानपैकी मस्त असं पोटभर जेवण झालेलं आहे आणि त्यानंतर झोप पण खूप लागत होती. पण हे म्हटले थोडंसं स्टिंग नाही का ते काय म्हणतात ते स्टिंग एनर्जी, सो ते घेतलं आणि आता बाहेर आलो थोडंसं. इथं जेवण जे आहे ना खरंच खूप छान भेटतं. भाजी जी आहे ना क्वालिटीची एकच नंबर क्वालिटीची होती. आणि आम्ही एकदा भावाच्या लग्नाच्या ज्यावेळेस बाईकवर गेलो होतो ना त्यावेळेस आम्ही इथंच थांबून थोडंसं कॉफी वगैरे घेतली होती. जेवण नव्हतं केलं, पण म्हटलं यावेळेस थोडंसं ट्राय करावं. पण भाजीची क्वालिटी आहे ना यार एक नंबर होती. ते म्हणतो ना काही काही ठिकाणी गेलं का पूर्ण जे भाज्या गोड गोड लागतात, पण ही ना एकदम म्हणजे बॅलन्स मस्त असं खूप सुंदर भाजी होती. मला तर फार आवडली. आणि शिल्लक राहिलेली, कारण आम्ही दोघंच होतो, मग शिल्लक राहिलेली थोडीशी पार्सल करून घेतली घरी. तर आता पोट गच्च भरलेलं आहे आणि आता बघू मस्त प्रवास होतोय आता, छान वाटतंय. आणि तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचूच राहिले तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. थोडेसे पाय पण मोकळे झाले, थोडंसं रेस्ट पण झाला. आता पुढचा प्रवास सुरू करतो. तर काही नाही, अजून थोडंसंच अंतर आहे. तरी आपल्याला आता किती वेळ आहे श्रेयस बाप्पा? किती तास आहे?
काय
किती तास लागतील?
एक दीड दोन, एक दीड तास, 1.5-2 तास लागतात.
<clears throat> 1.5-2 तास लागतीलच आपल्याला पुण्यात जायला. सो चला मग कंटिन्यू करत आहे, मी तुम्हाला दाखवते. तर ही आहे आमची सवारी दोघांची आणि अवतार बघा कसं झालेलं आहे.
सो हॅलो फ्रेंड, तर संध्याकाळचे वाजलेले आहेत 4:30 आणि आम्ही फायनली 4:30 वाजता आमच्या आमच्या घरी पोहोचलेलो आहोत. तर छान झाला प्रवास एकदम मस्त. काही ठिकाणी भरपूर असा पाऊस लागला, पण थोडं थोडं थांबत थांबत आम्ही असं आलो व्यवस्थित सुखरूप घरी. संतोष भाऊ, सीमाताईसुद्धा व्यवस्थित आल्यात. मुलींची मला थोडीशी काळजी वाटत होती काही, कारण की त्या फर्स्ट टाईम प्रवास ट्रॅव्हल करत होत्या बसने एकट्या, कारण त्यांना असं आपण एकटं कधी सोडलं नव्हतं. पण हे ऐकत नव्हते. हे म्हणते तू चल बाईकवर. मी म्हणत होते त्यांना की मी जाते त्यांच्यासोबत, पण ते ऐकत नव्हते. ते म्हणत होते तू चल, जातील त्यांना कधी सवय लागेल नाही का एकटा प्रवास करायची. सो त्यासाठीच ते मला म्हटले आणि मग त्यासुद्धा छान व्यवस्थित आल्यात घरी. आणि आता आमच्या आधी पोहोचल्यात ॲक्च्युली, शिवण्यामध्येच आले त्याच्यामुळे झालं. <laughs> तर मी म्हणत होते त्यांना कसं आहे, फर्स्ट टाईम ट्रॅव्हल करत होत्या, तर त्यामुळे मला थोडीशी काळजीच वाटत होती. तर पण काही नाही, त्या आमच्या आधीच पोहोचल्या घरी आणि त्यांनी फोन करून सांगितलं पप्पा आम्ही पोहोचलोय. तरी आम्ही सारखं सारखं त्यांना कॉल करतच होतो आणि फायनल त्या घरी पोहोचल्या. त्याच्यानंतर भाऊ पोहोचले आणि त्यानंतर आम्ही पोहोचलो, कारण की आमचं चाललं होतं. एक पॉईंट भेटला होता, तुम्ही बघितलंच ना, मस्त छान असा पॉईंट होता आणि तिथं छान फोटो वगैरे काढले मस्तपैकी. आणि फायनली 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 आम्ही घरी आलेलो आहोत. आणि महेशच्या लग्नाचे सगळे व्लॉग तुम्ही बघितलेच असतील आणि तुम्हाला I hope तुम्हाला आवडलेच असतील. तर लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त कमेंटसुद्धा करा. आणि चला मग भेटूया परत पुन्हा नवीन छानशा अशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय. आता फुल बॉडी अशी थकलेली आहे. लग्न लग्न घरून आल्यानंतर तर आता थोडंसं एकदम थोडा दिवस रेस्ट करणार आणि मग त्यानंतर तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचेल. So bye.